Welcome मित्रांनो, North Publication चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी स्पर्धा परीक्षेला येणारे महत्त्वाची गणितं घेऊन येत असतो. त्याचप्रमाणे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे टेक्निक्स दिल्या जातात आणि ट्रिक्स दिल्या जातात की जेणेकरून तुम्ही ते गणित लवकरात लवकर कसे सोडवू शकाल आणि तुम्हाला जास्तीत जास्त मार्क कसे मिळतील. तर आजचा आपण गणित बघूया. तर एका संख्येचा 1/12 भाग बरोबर 4, तर ती संख्या कोणती? तर काय, तर एक संख्या, एका संख्येला मग मी मागच्या वेळी सांगितलेलं की एक संख्या किंवा ज्यावेळी तुम्हाला माहीत नसते एखादी गोष्ट तेव्हा तुम्ही काय करायचं, त्याला एक्स मानायचं आहे. मग मी काय करतो, एक संख्या काय म्हणतो मी, एक्स मानतो. त्या संख्येला काय म्हणतो मी, एक्स मानतो. आता गणितामध्ये काय करायचं, जेव्हा एखादी गोष्ट तुम्हाला माहीत नसते तेव्हा त्या संख्येला तुम्ही एखादा चल मानायला पाहिजे. म्हणजे काय, चल म्हणजेच काय, तर एक्स माना, एम माना किंवा कोणतं पण चल माना, पण ते तुम्ही ते चल मानल्यानंतर तुम्हाला ते लवकरात लवकर सोडवायला सोपं पडते. आता बघा, एका संख्येला आता मी तर ती संख्या एक्स मानली, म्हणजेच काय, त्या संख्येचा 1/12 भाग म्हणजे काय, एका संख्येचा 1/12 भाग बरोबर काय आहे, तर 4 आहे. एका संख्येचा 1/12 भाग बरोबर 4 आहे. म्हणून आता 12 काय इकडे भागाकारात आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर काय होणार आहे, त्याचा गुणाकार होणार आहे. म्हणजेच काय, 4 गुणिले 12, तर 12 एके 12, 12 चोक किती येणार आहे, 48. म्हणजे काय, एक संख्या म्हणजे काय, ती जी संख्या आहे ती संख्या कुठली येणार आहे आपली, ती संख्या येणार आहे आपली 48. तर ती जी एक संख्या मी मानली होती ती संख्या कोणती आली माझी, 48 आली. आता आपण ऑप्शनकडे बघूया. तर पहिलाच ऑप्शन आहे माझा 48, म्हणजे माझं पहिले जे उत्तर आहे ते माझं उत्तर बरोबर आहे. तर हा प्रश्न जरा वेगळ्या प्रकारचा होता, अशा प्रकारचा प्रश्न आपण अगोदर कधीच अपलोड केला नाही. तर अगोदरचे जर व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर इथं आय बटनवर क्लिक करून तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. प्लेलिस्ट ओपन होईल, त्यामध्ये तुम्हाला पाहिजे तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. ठीक आहे, इथं आपला प्रश्न पूर्ण झाला आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.